नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या स्वप्नात स्वामी आले तर आपण काय समजावे? बऱ्याच वेळेस असे होते की आपण दिवस रात्र स्वामींचे नामस्मरण करतो, स्वामींची सेवा करतो, तर रात्री एखाद्या वेळेस आपल्या स्वप्नात स्वामी समर्थ महाराज येतात आणि जे लोक, जे भक्त स्वामींची सेवा करत नाही त्यांच्याही स्वप्नामध्ये कधीतरी स्वामी येतात. तर याचा अर्थ काय होतो आणि याला आपण काय समजावे? मित्रांनो, जेव्हाही तुमच्या स्वप्नात स्वामी येतील तेव्हा तुम्ही असे समजावे की स्वामींनी तुम्हाला स्वप्नात दर्शन दिले आणि तुमच्या जीवनामध्ये आता काहीतरी शुभ होणार आहेत, चांगल्या घटना घडणार आहेत, चांगला परिणाम याचा तुमच्या जीवनात होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, जेव्हाही आपल्याला स्वप्नामध्ये स्वामी दर्शन देतील तेव्हा आपण प्रयत्न करावे की स्वप्नामध्ये जेव्हाही आपल्याला स्वामी दर्शन देतील, जेव्हाही आपण सकाळी उठू तेव्हा आपण स्वामींच्या समोर जाऊन त्यांना नमस्कार करावा आणि त्यांना धन्यवाद म्हणावं की तुम्ही आम्हाला स्वप्नात तरी दर्शन दिले स्वामी. तर मित्रांनो, हा एक चांगली प्रचिती, हा एक चांगला अनुभव माणसाच्या जीवनात येतो जेव्हा स्वामी त्यांना स्वप्नात येऊन दर्शन देतात. म्हणून मित्रांनो, जेव्हाही तुम्हाला स्वप्नामध्ये स्वामींनी दर्शन दिले तर तुम्ही समजावे की स्वामींनी तुम्हाला दर्शन दिले आहे, स्वामींनी तुमच्यावर कृपादृष्टी ठेवली आहे आणि स्वामी तुमच्यावर प्रसन्न आहेत, म्हणून स्वामींनी तुम्हाला दर्शन दिले आहे. तर मित्रांनो, जेव्हाही तुम्हाला स्वामी स्वप्नात येतील, स्वप्नात येऊन दर्शन देतील तेव्हा तुम्ही कोणतेही प्रश्न डोक्यात ठेवू नका, कोणतेही विचार करू नका की आता काय होईल, स्वामींनी दर्शन दिले, माझ्याकडून काही चुकते की नाही, की माझ्याकडून काही चूक झाली, असे सुद्धा विचार मनात यायला लागतात. पण तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, चिंता करण्याची गरज नाही. हा एक शुभ परिणाम आहे, या शुभ घटना आहेत ज्या आपल्या आयुष्यामध्ये कधीतरी घडतात, कारण स्वामी आपल्याच स्वप्नात आले ही एक शुभ घटनाच मानली जाते. तर मित्रांनो, तुमच्या स्वप्नात पण स्वामी येत असतील किंवा आले असतील तर धन्यवाद म्हणा स्वामींना की स्वामींनी तुम्हाला दर्शन दिले. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.